जय शिवराय मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले शेतकऱ्यांचे रेशनऐवजी दिले जाणारे अनुदान अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, काहींना कमी रक्कम मिळालेली आहे, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही अनुदान आलेले नाही. त्यामुळे हे पैसे नेमके कोणाला मिळतात, किती मिळतात आणि कोणत्या खात्यात जमा होतात याबाबत अनेक प्रश्न विचारले जात आहेत. महाराष्ट्र शासनाने मराठवाडा आणि विदर्भातील आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी रेशनऐवजी थेट रोख अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत केसरी शिधापत्रिका असलेल्या शेतकरी कुटुंबांना अन्नधान्याऐवजी दरमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतके अनुदान देण्यात येते. हे अनुदान थेट बँक खात्यामध्ये DBT पद्धतीने जमा केले जाते. या योजनेअंतर्गत मराठवाड्यातील सर्व जिल्हे, अमरावती विभागातील जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. या अनुदानासाठी शेतकऱ्यांना अर्ज करणे आवश्यक होते. ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे आणि त्यांच्या कुटुंबातील लाभार्थ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे, अशा लाभार्थ्यांनाच हे अनुदान दिले जाते. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यांचे अनुदान अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आधीच जमा करण्यात आले होते. मात्र अनेक शेतकरी अजूनही या अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही केवायसी करण्याची अंतिम तारीख दिली होती. ज्या लाभार्थ्यांनी या तारखेपूर्वी केवायसी पूर्ण केली आहे, त्यांचे अनुदान आता एक जानेवारीपासून टप्प्याटप्प्याने वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. इथे एक महत्त्वाची बाब लक्षात घेणे गरजेचे आहे. बहुतांश रेशन